नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, पीक कर्जाचं अनुदान आता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होत आहे. या संदर्भातच आजचा व्हिडिओ आहे. तर चला माहितीला सुरुवात करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर चला माहितीला सुरुवात करूया. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांमध्ये गणपती बाप्पाच्या आगमनाबरोबर आता अनुदानाचे आगमन झाले. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेतील प्रोत्साहन अनुदान न मिळालेले 10,799 शेतकऱ्यांना 40 कोटी 15 लाख रुपये जिल्हा बँकेच्या खात्यावर जमा झाले. त्यामुळे शेतकऱ्यांच्या घरी आता गणपती बाप्पाच्या आगमनाबरोबर अनुदानाचेही आगमन झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यातून आता समाधान व्यक्त होत आहे. म्हणजे पीक कर्ज एकाच वर्षात दोन वेळा उचलले केलेल्या शेतकऱ्यावर अन्याय झाला होता. यामध्येच आता 11,021 शेतकऱ्यांची संख्या होती. याबाबत शेतकऱ्यातून आता अनुदान मिळावे अशी मागणी होत होती. बऱ्याचदा शेतकऱ्यांनी ही मागणी देखील केली. एक महिना सहकार उपनिबंधक खात्याकडून विकास संस्थांच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे थंब घेण्याचं काम देखील सुरू होतं. गणेशोत्सवाच्या पूर्वसंध्येला गुरुवार आणि शुक्रवारी जिल्हा बँकेच्या शेतकरी लाभार्थ्याच्या खात्यावर अनुदान जमा झाले आहे. यामध्ये 10,799 शेतकऱ्यांना 40 कोटी 15 लाख रुपये अनुदान प्राप्त झाले आहे. गणपतीच्या आगमनाबरोबर शेतकऱ्यांच्या घरी आता अनुदानाचंही आगमन झालं आहे. आता त्यामुळे शेतकऱ्यांच्या घरी एकदम आता आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. जिल्ह्यात सोमवारपासून सहकार उपनिबंधक खात्याकडून मयत असलेल्या शेतकऱ्यांचा डेटा कमी करून वारसांचा डेटा अपलोड केला जाणार आहे. यामध्ये मयत शेतकरी असा 1100 शेतकऱ्यांचा समावेश यामध्ये आहे. आता या शेतकऱ्यांनाही लवकरच प्रोत्साहन लाभ मिळेल अशी माहिती सहकार उपनिबंधक सूत्रांना देखील दिली आहे. दरम्यान जिल्हा बँकेमध्ये 1 जुलै ते 30 जून असा हंगाम असला तरी एक आर्थिक वर्षात ऊस पीक 16 ते 18 महिने असल्यामुळे दोन हंगाम येतात. यामुळे एका वर्षात दोन वेळा पीक कर्ज उचललेले शेतकरी पात्र झाले आहेत. मात्र राष्ट्रीयकृत बँकामध्ये स्वतंत्र ऊस हंगामासाठी तरतूद दिसत नाही. 1 एप्रिल ते 31 मार्च असा त्यांचा पीक कर्ज उचललेला हंगाम होता. त्यामुळे एका आर्थिक वर्षात दोन वेळा पीक कर्ज उचललेले शेतकरी आता अपात्र झाले आहेत. आता राष्ट्रीयकृत बँकेचा नियम पॉलिसी राज्यभर असते, यामुळे लोकप्रतिनिधी लक्ष देऊन नियम बदलावा लागणार असे स्वतंत्र ऊस हंगामाची तरतूद करून राष्ट्रीयकृत बँकातील एकाच आर्थिक वर्षात दोन वेळा पीक कर्ज उचललं केलेल्या शेतकऱ्यांना लाभ मिळावा. जिल्हा उप निबंधक नीलकंठ कारी म्हणाले की जिल्हा बँकेतील शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदानाचे 40 कोटी 15 लाख रुपये त्यांच्या खात्यावर वर्ग केले जाणार आहेत. तर मंडळी, अशा प्रकारे आता हे अनुदान शेतकऱ्यांना मिळणार होतं. तर हे होतं छोटंसं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.